नमस्कार, Samrudhmaharashtra Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 90 देगलूर बिलोली विधानसभा सेवा जनशक्ती पार्टी शिवा संघटना पुरस्कृत अपक्ष उमेदवार मंगेश कदम यांनी देगलूर शहरातील प्राचीन हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई दर्ग्याची चादर चढून दर्शन घेतले. यावेळी दर्ग्याचे सज्जाद जियाभाई, कालिदास रेपा, संदीप देशमुख गोरेगावकर, मगदूस भाई, सलीम भाई, असलम भाई, मेहमूद भाई, मियाभाई, सुभान भाई, अजमल भाई, इम्रान भाईसह अनेक मंगेश कदम यांची मित्रमंडळी उपस्थित होते. त्यावेळी मंगेश कदम यांनी दर्गा परिसरात प्रसाद वाटप करून सर्वांच्या भेटीगाठी घेतल्या.